नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 9 ऑगस्ट शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शासनाने राज्यातील वयोवृद्धांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना भेट देता येणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30,000पर्यंत अनुदानही मिळणार असल्याची महत्त्वाची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. शासनाची जी काही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे त्यात चारधाम यात्रा, माता वैष्णवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांची काही तीर्थक्षेत्रे असून अहमदनगरमधील शिर्डी, शनी शिंगणापूर, सिद्धटेक व भवानगड या तीर्थस्थळांचा देखील समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भर पावसाळ्यात पाणी टंचाईच्या झळा सोसणाऱ्या मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. गेल्या 2 दिवसात जायकवाडीचा पाणीसाठा तब्बल 10% वाढला आहे. सध्या धरणात 67,895 क्युसेस आवक सुरू आहे. त्यामुळे हा पाणीसाठा आणखीच वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या 9 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत राज्यात हर घर तिरंगा अभियान मोठ्या प्रमाणावर राबविण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या काळात 2.5 कोटी घरे व आस्थापनांवर तिरंगा फडकविण्यात येईल. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येईल. यासाठी सांस्कृतिक कार्य विभाग नोडल विभाग राहणार असून ग्रामविकास विभाग हा ग्रामीण भागासाठी तर नगरविकास विभाग हा शहरी भागांसाठी नोडल विभाग राहील. या काळात तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा प्रतिज्ञा, सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा सेल्फी अशा विविध माध्यमातून कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटींपेक्षा जास्त अर्ज शासन दरबारी प्राप्त झाले असून या अर्जाचा ओघ अद्यापही कायम आहे. कारण राज्य सरकारने 15 ऑगस्टची मुदत वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज केले जात आहेत. त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक गुड न्यूज आली आहे. त्यानुसार 17 ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनपूर्वीच बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचे स्पष्ट झालं आहे.